यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आता सध्या सोशल मीडियावरती प्रचंड बातम्या व्हायरल होत आहेत की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार का, खरंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार का, होणार असेल तर कधी होणार, कधीपासून होऊ शकते. कारण की सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये या नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत काय निर्णय झालेला आहे का याच्या संदर्भात, याचबरोबर नमो शेतकरीचा पुढील येणारा 6वा हप्ता हा किती रुपयाचा येणार, कधी येणार, कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, हे संपूर्ण काही नवीन नमो शेतकरी योजनेसंदर्भातले अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर. स्वागतमध्ये सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कारण की देवेंद्र फडणवीस, अजित पवार याचबरोबर एकनाथ शिंदे या तिघांच्याही माध्यमातून निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, त्यांच्या वचननाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की आम्ही महायुती सरकार जर पुन्हा सत्तेवर आलं तर आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार आणि 6,000 रुपयावरून 9,000 रुपये करणार, म्हणजे 3,000 रुपयाची अतिरिक्त वाढ आम्ही करणार. आणि जे काही शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये भेटतात तसे वार्षिक आम्ही 9,000 रुपये देणार आणि जे काही हप्ता 2,000 रुपयाचा भेटतोय ते आम्ही 3,000 रुपयाचा हप्ता देणार, अशी घोषणा केली. आणि आता अखेर घोषणा जी केली होती, जे वचन दिले होतं, अखेर पूर्ण करायची वेळ आलेली आहे. सध्या राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, परंतु आतापर्यंत काय या नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद करण्यात आलेली नाही आणि वाढ सुद्धा करण्यात आली नाही. परंतु विधानसभेचे अधिवेशनाच्या हिवाळी अधिवेशनाचे अखेरचे 2 दिवस बाकी आहेत आणि या दोन्ही दिवसामध्ये निधीच्या वाढीबाबत काय तरतूद केल्याचे काय संकेत करणार असे संकेतही सध्या दिसत नाहीत. परंतु येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 100% तरतूद केली जाईल अशा पद्धतीने सध्या बोलल्या जात आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना एकच प्रतीक्षा लागलेली आहे की नमो शेतकरीचा येणारा पुढचा 6वा हप्ता, कारण की आतापर्यंत नमो शेतकरीचे 5 हप्ते राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित झालेले आहेत आणि 6व्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे. आता भरपूर शेतकरी म्हणत आहेत की आता निधीचा, आता नमो शेतकरी योजनेचा जे काही 6वा हप्ता आहे तो आता आम्हाला 3,000 रुपयाचा येणार का, तर याच्याबाबतही मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतो. आता हा येणारा हप्ता 3,000 रुपयाचा येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की निधीच्या वाढीबाबत काय तरतूद केली नाही सरकारने, त्यामुळे नमो शेतकरीचा येणारा 6वा हप्ता तो 2,000 रुपयाचा येण्याची शक्यता दाट आहे. आणि या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं आणि नमो शेतकरीचा 6वा हप्ता वितरित करण्याकरिता 2,000 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारला करावी लागेल, कारण की नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याकरिता राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. ज्या शेतकऱ्यांचा लँड रेकॉर्ड, आधार सीडिंग, eKYC हे तिन्ही जरी प्रॉब्लेमपैकी एखादा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर शेतकऱ्यांनी यस करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की हे खूप प्रॉब्लेम महत्त्वाचे आहेत. आणि नवीन जर अपडेट शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं म्हणजे ते म्हणजे 13 डिसेंबर 2024 रोजी नमो शेतकरी आणि पीएम किसानचा महत्त्वाचा GR राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून काढण्यात आला आणि त्या GRमध्ये असा स्पष्टपणे उल्लेख दिलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा प्रॉब्लेम आहे, पीएम किसान योजनेचा प्रॉब्लेम आहे, ते सर्व प्रॉब्लेम दुरुस्त शासनाच्या टीमच्या माध्यमातून केले जाणार आहेत. एकंदरीत त्या GRच्या माध्यमातून जवळपास 411 लोकांची टीम निवडण्यात आलेली आहे आणि आता ती 411 लोकांची टीम राज्यभर फिरून, तालुका जिल्हा फिरून शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी आणि पीएम किसानचे जे काही प्रॉब्लेम असतात, ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता येतो परंतु नमोचा येत नाही, काही शेतकऱ्यांना नमोचा येत नाही कारण की काही शेतकऱ्यांना पीएमचा येत नाही, काही शेतकऱ्यांचं सगळं ओके असून काही शेतकऱ्यांना हे दोन्ही हप्ते बंद झालेत. त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम दुरुस्त करण्याकरिता राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 411 लोकांची निवड, शासनाच्या लोकांची निवड करण्यात आलेली आहे आणि ते 411 लोकांची टीम राज्यभर फिरून शेतकऱ्यांच्या नमो आणि पीएम किसानचे प्रॉब्लेम दुरुस्त करणार आहे. त्यामुळे एक नवीन आणि महत्त्वाचा असा अपडेट आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.